नमस्कार मित्रांनो, आज आपण ट्रॅक्टरसाठी रोटाव्हेटर हा महाडीबीटी स्कीममार्फत कसा घ्यायचा आहे याबद्दल आपण आज सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम क्रोम ब्राउझरमध्ये यायचे आहे व इथे सर्च बॉक्समध्ये महाडीबीटी फार्मर असे सर्च करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. तर इथे फर्स्ट वेबसाईट आहे ॲग्री लॉग इन, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तसेच या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आली आहे. यानंतर आपल्याला थोडे खाली स्क्रोल करायचे आहे व यानंतर आपल्यासमोर एक अर्जदार येथे लॉग इन करा हा पर्याय येईल वैयक्तिक शेतकरी लॉग इन करा. तर यामध्ये आपल्याला आपला शेतकरी ID प्रविष्ट करून घ्यायचा आहे. तसेच आपल्याकडे जर शेतकरी ID आपल्याला माहीत नसेल तर इथेच OTP पाठवा या खालील 1 नंबरची ओळ म्हणजेच तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. तर त्यांनी येथे क्लिक करा हे ओळ दिली आहे, यावर आपल्याला क्लिक करायचे आहे व आपल्याला शेतकरी ID तिथून मिळेल. तर आपल्याला इथे सर्वप्रथम आपला शेतकरी ID प्रविष्ट करायचा आहे. तर मी इथे आपला शेतकरी ID प्रविष्ट करून घेत आहे व यानंतर आपल्याला OTP पाठवा या बटनवर क्लिक करायचे आहे. वेबसाईट थोडी लोडला असल्यामुळे थोडा वेळही लागू शकतो. तर मी इथे आपला हा OTP enter करून घेत आहे. व यानंतर आपल्याला OTP तपासा या बटनवर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. इथे आपल्याला आपली प्रोफाईल सक्सेसफुली आहे, 100% पूर्ण आहे असे दाखवत आहे, कारण मी माझी प्रोफाईल 100% पूर्ण करून घेतलेली आहे. आपली प्रोफाईल इथे 50% असल्यास आपण इथे खाली येऊन जात श्रेणी व अपंगत्व या पर्यायावर क्लिक करून आपली जात श्रेणी व अपंगत्व असल्यास होय किंवा नाही हे क्लिक करून आपली प्रोफाईल 100% पूर्ण करून घ्यावी. यानंतर मी परत वेबसाईटच्या वरती येत आहे. इथे आपल्याला 2 नंबरचा घटक म्हणजेच घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचे आहे. घटकासाठी अर्ज करा यावर क्लिक केल्यावर आपल्यासमोर एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. तर इथे आपल्यासमोर विविध घटक ओपन झालेले आहेत. तर यातील आपल्याला 1 नंबरचाच घटक म्हणजे कृषी यांत्रिकीकरण या घटनावर क्लिक करायचे आहे. त्यासमोरील बाबी निवडा या पर्यायावर आता आपण क्लिक करूयात.
यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. यामध्ये आपल्याला प्रथम मुख्य घटक निवडा असे सांगितले आहे. यामध्ये आपल्याला कृषी यांत्रिकीकरण अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या बटनावर क्लिक करायचे आहे. यानंतर तपशील यामध्ये आपल्याला ट्रॅक्टर अँड पॉवर टिलर चलित अवजारे यावर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला आपले ट्रॅक्टरची HP श्रेणी निवडा असे सांगितले जात आहे. यामध्ये आपल्याला आपल्या ट्रॅक्टरच्या HP श्रेणीनुसार आपली HP श्रेणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला यंत्रसामग्री अवजारे यामध्ये आपल्याला क्लिक करायचे आहे व यामध्ये आपल्याला कल्टिवेटर या 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला खाली मशीनचा प्रकार विचारला जात आहे. तर यामध्ये आपल्याला 2 नंबरचा पर्याय म्हणजेच रोटो कल्टिवेटर या 2 नंबरच्या पर्यायावर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला खाली 2 टिपा दिल्या आहेत. त्यामध्ये पहिली म्हणजे मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास अनुदानास पात्र राहणार नाही याची मला जाणीव आहे. यावर आपल्याला टिक करून घ्यायचे आहे. व त्याखालील 2 नंबरची टीप म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या माझ्या मालकीचा ट्रॅक्टर असला पाहिजे किंवा पॉवर टिलर असला पाहिजे. तर आपल्याकडे ट्रॅक्टर असल्यास आपण या टिकवर टिक करायचे आहे व खाली बाब जतन करा या पर्यायावर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला समोर एक विंडो येत आहे. घटक यशस्वीरित्या समाविष्ट केला आहे, आपणास आणखी अर्ज निवडायचे आहेत का? तर आपल्याला अजून अर्ज करायचे असेल तर येस करा, नाहीतर आता नो करून घ्या. यानंतर आपण पुन्हा मेनू बटनावर जाणार आहोत. यानंतर आता आपल्याला खाली अर्ज सादर करा हा ऑप्शन दाखवत आहे, यावर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर परत एक विंडो आला आहे. आपण आपल्या पसंतीच्या सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबीचा समावेश करायचा असल्यास मेनूवर जा आणि अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. तर या पॉपअपला आपल्याला ओके करायचे आहे. यानंतर आपल्याला खाली आपला अर्ज पहा या बटनावर क्लिक करायचे आहे.
व आपल्याला आपल्यासमोर आपले विविध यामागील केलेले अर्ज दिसून येतील. आणि याखाली आता आपल्याला एक टीप देण्यात आली, योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती आम्हाला लागू राहतील. या डिक्लेरेशनवर आपल्याला टिक करायचे आहे व अर्ज सादर करा या बटनवर क्लिक करायचे आहे. आता काही जणांना इथे मेक पेमेंट ही दाखवेल, कारण की मेक पेमेंट त्यांनाच दाखवेल जे प्रथम या वेबसाईटवर आले आहेत. तर मेक पेमेंट दाखवले तर आपल्याला मेक पेमेंटवर क्लिक करून आपले 23 रुपये 60 पैशाचे पेमेंट करून घ्यायचे आहे व आपला अर्ज सादर होईल. आणि ज्यांचे पेमेंट झाले आहे त्यांना इथे दाखवल्याप्रमाणे अर्ज सादर करा असा पर्याय दाखवेल, तर आपल्याला अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक करायचे आहे व यानंतर आपल्यासमोर एक पॉपअप येईल, आपला अर्ज सादर झाला आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.